दिवाळी हा एक सण नाहीये, तर भावना आहे, आनंदाची, उजेडाची आणि एकमेकांशी नात्यांची पुन्हा एकदा आठवण करून देणारी सांस्कृतिक परंपरा. पण विचार करा, जर आजचा सण इतका तेजस्वी आणि तंत्रज्ञानाशी जोडलेला असेल तर 2035 मध्ये दिवाळी कशी दिसेल, जेव्हा आपल्या दैनंदिन जीवनाचा AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे एक अविभाज्य भाग बनलेलं असेल. 2035 मध्ये सणांचं स्वरूप केवळ फटाके, फराळ आणि फुलझड्यांपुरतं मर्यादित नसेल, ते असेल इम्प्रेसिव्ह हायपर पर्सनलायझेशन आणि डाटा ड्रायव्हर. म्हणजेच नेमकं काय, भविष्यातील म्हणजेच साधारण 10 वर्षांनंतरची दिवाळी कशी असू शकते याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 2035 मध्ये आपलं घर हे एक स्मार्ट होम नसेल तर स्मार्ट festival असिस्टंट असलेलं फुलपाखरासारखं जिवंत यंत्रणा असेल. दिवाळीची स्वच्छता सुरू होईल तुमच्या व्हॉइस कमांडवर. अलेक्सा, दिवाळी मोड ऑन करा आणि लगेच घरभर रोबोटिक सफाई, ऑटोमॅटिक फ्रेग्रन्स डिफ्युजर्स आणि अँबिशंट लाइटिंग सुरू होईल. घराची सजावट आधीच्या वर्षी कशी होती, कोणती रंगसंगती तुम्हाला आवडली होती हे लक्षात घेऊन AI तुमच्यासाठी सर्वोत्तम सजावट सुचवेल आणि हवी असल्यास ऑगमेंटेड होलोग्राम्स वापरून पूर्ण घराचा festival थीम क्रिएट करेल. रांगोळी आता ती तुमची AI सहकारी डिझाईन करेल. तुम्ही फक्त सांगा मला वॉर्ली आर्ट किंवा ग्लो इफेक्ट हवाय आणि तुमच्या रोबोटिक प्रोजेक्टरच्या साहाय्यानं घराच्या दारापुढं एक सुंदर होलोग्राफिक रांगोळी साकारली जाईल, ती सुद्धा ॲनिमेटेड, डायनॅमिक आणि इंटरॅक्टिव्ह. फराळ म्हणजे आईच्या हातचं प्रेम, पण 2035 मध्ये त्या चवीलाही एक डिजिटल स्पर्श लाभेल. स्मार्ट किचनमध्ये AI तुम्हाला फराळ बनवायला मदत करेल. उदाहरणार्थ तुमचं हेल्थ प्रोफाईल बघून AI सुचवेल की यावर्षी चकली थोडी ओट्स आणि मायलेट्सने बनवूया आणि साखरेऐवजी नैसर्गिक स्वीटनर वापरूया. AI powered auto cooking robot सगळं मिक्सिंग, फ्राईंग आणि बेकिंग करत राहतील आणि तुम्ही आपल्या कुटुंबासोबत गप्पा मारत व्हर्च्युअल फराळ पार्टीची तयारी करत बसाल. त्याचबरोबर तुम्ही परदेशात असलेल्या तुमच्या मुलाला VR मधून आईच्या हातचा अनुभव येईल, कारण AI generated flavours आणि स्मेल सायम्युलेशन त्याच्या स्मार्ट किचनमध्ये तयार होतील, अगदी घरगुती चवीसारखे. 2035 मध्ये भेटवस्तू म्हणजे एक भौतिक वस्तू नसेलच, ती असेल एक अनुभव की जो तुमच्या नात्यांना स्पर्श करेल, आठवणींना उजाळा देईल. उदाहरणार्थ AI असे सिस्टीम्स तयार करतील जे एखाद्या व्यक्तीच्या सोशल मीडिया हिस्ट्री, प्रेफरन्सेस आणि इमोशनल टोन ओळखून खास त्यांच्यासाठी एक डिजिटल मेमरी कॅप्सूल तयार करतील. समजा तुमच्या लहान भावाला त्याच्या बालपणातील दिवाळी आठवतीये, तर AI त्याच्यासाठी एक इमर्सिव्ह 3D अनुभव तयार करेल, जिथे तो 2010 मधल्या आपल्या घराच्या सेटिंगमध्ये चालत जाईल, फटाके उडवत असेल आणि बाबांनी दिलेला पहिला शर्ट परत अनुभवेल. AI generated holographic बाबांबरोबर डिजिटल NFTs of memories, personalized AR greeting card जे ॲक्च्युअल होलोग्राफिक मेसेजेस उघडतील आणि AI generated Diwali wishes त्या व्यक्तीच्या मूड आणि इमोशनल स्टेटनुसार कस्टमाइज्ड. ही सगळी भेटवस्तूची नवी व्याख्या असेल. 2035 मधली दिवाळी देवपूजेविनाच पूर्ण होणार नाही, पण आता पूजेसाठी मंदिरात जाण्याची गरज नाही. ऑगमेंटेड रियालिटीचा वापर करून घरातच होलोग्राफिक देवतांची उपस्थिती भासेल. तुम्ही गणपतीला AR glasses घालून बघाल आणि तुमच्या हातातील पूजा सामग्री व्हर्च्युअल स्पेसमध्ये ऑफर कराल. त्या कृतींना ड्रायव्हन अल्गोरिदम्स ट्रॅक करतील आणि इंटरॅक्टिव्ह ब्लेसिंग्स म्हणून तुमच्यावर AR फुलं वर्षाव करतील. अनेक घरं एकाच वेळी एका महाआरतीमध्ये सामील होतील. सर्वजण त्यांच्या AR VR हेडसेट्समधून एकाच वेळेला व्हर्च्युअल अयोध्या दर्शन, काशीचे दीपदान आरती किंवा सिद्धिविनायक लाईव्ह अनुभवतील. पण ते केवळ व्हिडिओ स्ट्रीम नसेल, तर एक संपूर्ण इमर्सिव्ह प्रेझेन्स असेल. आवाज, सुवास, प्रकाश, मंत्रोच्चार सगळं काही AIने सॅम्युलेट केलेलं असेल. शेवटी दिवाळी केवळ एक प्रायव्हेट अनुभव न राहता एक global collective emotional music festival सारखी असेल. AI will help translate भावनांना भाषेच्या पलीकडे. भारतातली एक आजी अमेरिकेतल्या नातवाशी दिवाळी साजरी करताना AI real time emotion translation करेल. ती त्याच्या एक्सप्रेशन, आवाज, भावना अचूक पोहोचवेल. सणांना आता जिओग्राफीचं बंधन नसेल, कारण व्हर्च्युअल मोहल्लामध्ये जगभरातले तुमचे आप्त मित्र, ओळखीचे एकत्र जमतील. AI तुमच्या नात्यांची डायनॅमिक समजून गटागटांमध्ये दिवाळी स्नेहसंमेलन प्लॅन करेल, जिथे आपण कधी भेटलो होतो, काय शेअर केलं होतं, त्यावर आधारित कॉन्व्हर्सेशन स्टार्टर्स, गेम्स आणि संगीत प्लेलिस्ट जनरेट होतील. 2035ची दिवाळी ही फक्त दिवे लावण्याची गोष्ट नसेल, तर अंतर्मनातला प्रकाश वाढवण्याचा अनुभव असेल. AI, AR आणि VR या सगळ्या गोष्टी तंत्रज्ञानाच्या सीमांपलीकडे जाऊन आपापल्या आपल्यातील माणुसकी जपायला शिकवतील. जरी आपण व्हर्च्युअल फटाके उडवत असलो, होलोग्राफिक रांगोळ्या पाहत असलो आणि AI generator श्लोक ऐकत असलो, तरीही दिवाळीचं खऱ्या अर्थानं सार स्नेह, आठवणी आणि उजेड तेच असेल. कदाचित अधिक खोल, अधिक संवेदनशील आणि अधिक जगभरात पसरलेलं. अर्थात सध्या तरी 2035ची दिवाळी अशीच असेल असा अंदाज आहे. असो, TOD मराठीच्या प्रेक्षकांना शुभ दिवाळी, आजही आणि भविष्यातही. बाकी तुम्हाला काय वाटतं, अशी दिवाळी अनुभवायला तुम्हाला आवडेल का? ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.